निवडणुकीच्या तोंडावर शिवसेनेला मोठा धक्का, संपर्क प्रमुखांचा पक्षाला रामराम. नमस्कार मंडळी, जय महाराष्ट्र. देशभरात निवडणुकीचे वारे वाहू लागले आहेत. अशातच घडामोडींना वेग आला आहे. नाराज नेते बंडखोरी करत पक्षांतर करत असल्याचे चित्र आहे. याचा फटका अनेक पक्षांना बसत आहे. अशातच चर्चेत आलेल्या माढा लोकसभा मतदारसंघात shivsena shinde गटाला मोठा धक्का बसला आहे. माढा लोकसभा संपर्क प्रमुख संजय कोकाटे यांनी shivsena shinde गटाला रामराम केला आहे. संजय कोकाटे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश करणार असल्याची माहिती समोर आली आहे. संजय कोकाटे हे आपल्या शेकडो समर्थकांसह मुंबईत शुक्रवारी शरद पवार गटात प्रवेश करणार आहेत. माढ्याचे अजित पवार गटाचे आमदार बबन शिंदे यांच्या विरोधात कोकाटेंनी शड्डू ठोकला आहे. लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर घडामोडींना वेग आला आहे. मंडळी, आपला अभिप्राय आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा.